जगातील एकमेव राजा म्हणून ओळखला जातो तो छत्रपती शिवाजी महाराज. औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं त्या त्या वेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं, मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेला आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं, आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा. आणि आम्ही सुद्धा ज्या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहिलेले आहोत. मला आज बरंच काही बोलायचं होतं, पण भरत शेट्टी मला आवर्त घ्यायला सांगितलेलं आहे. पण नक्कीच मला एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये. आणि या ठिकाणी.